पोलीस दल व वाहतूक नियंत्रण शाखा बुलढाणा, राज्य परिवहन महामंडळ व बस फॉर अस संघटनेच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृतीपर कार्यक्रम संपन्न. बुलढाणा जिल्हा पोलीस दल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे यांच्या संकल्पनेतून वाहतूक नियम व रस्ता सुरक्षा कार्यशाळा व जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा तसेच राज्य परिवहन महामंडळ व बस फॉर अस यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन बुलढाणा बसस्थानकावर करण्यात आले होते. यावेळी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील नाईक, यंत्र अभियंता नितीन जायस्वाल, depot manager Amol Gadling, bus for असचे प्रमोद इंगळे, चैतन्य गोलेच्छा, राहुल चव्हाण, नितीन गावंडे यांनी रस्ता सुरक्षा संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच 24 जानेवारी हा चालक दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने राज्य परिवहन महामंडळातील उत्कृष्ट चालकांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करा, हेल्मेट वापरा, मद्यपान करून वाहन चालवू नका, अपघात प्रसंगी जखमींना मदत करा, रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करा, असा उपस्थित मान्यवरांनी संदेश दिला.
घेऊया आपण. तर आजच या पिरामल फायनान्सच्या शाखेत. कॉल करा 9222888444 वर. बस क्रमांक 9876.
घर देता का घर? कोणी घर देता का?
खरेदीचा आनंद घ्या. कोणतीही प्रोसेसिंग फी नाही. नियम आणि अटी लागू.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल फोन सुरक्षित ठेवा. चोरां
आज 24 जानेवारी चालक दिवस, तसेच ST महामंडळातर्फे रस्ते वाहतूक सुरक्षा सप्ताह व इंधन बचत सप्ताह हे दोन सप्ताह सुरू आहेत. त्यानिमित्तानं मी आपल्या चालक बंधूंशी काही हितगुज करू इच्छित आहे. चालकाने सर्वप्रथम रस्त्यावर जात असताना तो STचा प्रतिनिधी म्हणून जनमानसामध्ये जात असतो. त्यामुळे आपली जनमानसामध्ये STची प्रतिमा खराब होणार नाही हे सर्वप्रथम त्यांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर त्यांनी गणवेशामध्येच असावं. त्यांनी भरपूर विश्रांती घ्यावी, मद्यपान करू नये. मद्यपान करून गेल्यास काय होते हे आपण आता त्याचे दुष्परिणाम वेळोवेळी पाहत असतो. त्यानंतर प्रवाशांशी सौजन्याने वागावे. शक्यतोवर कॅबिनमध्ये लोकांना बसू देऊ नका. गाडी आपली कुठे चालली याचा बोर्ड लावा गाडीला, म्हणजे प्रवाशांना तुम्हाला विचारायचा त्रास होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं इंधन बचत करणे. इंधन बचत जर तुम्ही रोजचं सरासरी 3 लिटर डिझेल वाचवलं तर तुम्ही रिटायर होसाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या पेन्शनचे पूर्ण पैसे STला तुम्ही काढून देऊ शकता. एका ड्रायव्हरनी जर रोजचं 3 लिटर डिझेल वाचवलं तर आज 100 रुपयाप्रमाणे 300 रुपये तो रोज वाचवतो. 25 दिवस जरी तुम्ही ड्युटी गेली तरी 25 दिवसाचे 75,000 रुपये 7,500 रुपये होतात आणि एका वर्षाचे होतात 90,000 रुपये. तुम्ही समजा 30 वर्ष सर्व्हिस केली तर 30 वर्षाचे तुम्हाला 27 लाख रुपये तुम्ही एक ड्रायव्हर वाचून देऊ शकतो. 27 लाख म्हणजे तुमचा PF आणि ग्रॅज्युएटी दोन्ही अमाऊंट तुमची स्वतः तुम्ही काढून देऊ शकता. आज STमध्ये समजा आपण 30,000 चालक जर पकडले तर 30,000 चालकांचे जवळपास 270 कोटी रुपये एका वर्षाला तुम्ही वाचवू शकतात. याच्यावरनं तुम्ही तुमच्या हातामध्ये किती बचत करणं आहे आणि STला किती फायदा आणणं आहे याचा तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर सुरक्षितता. सुरक्षितता म्हणजे तुम्ही एक पालक आहात, तुमच्यावर 50 कुटुंबांची जबाबदारी असते. तुम्ही जे घेऊन जाता तुमच्या गाडीमध्ये लोक आरामात झोपलेले असतात, मुलं असतात, स्त्रिया असतात, माणसं असतात. हे आरामात कशाच्या भरोशावर झोपतात किंवा आपला चालक सुरक्षित आपल्याला गंतव्यस्थळी पोहोचून देणार आहे. त्यामुळे तुमच्या भरोशावर राहून तो तुम्हाला ते व्यवस्थित गाडीत प्रवास करतात. त्यामुळे आपण सुरक्षित प्रवास करा, गाडी चुकीच्या ठिकाणी ओव्हरटेकिंग करू नका. घाटामध्ये ज्या गिअरमध्ये घाट चढतात त्याच गिअरमध्ये घाट उतरणंसुद्धा आवश्यक असते. पण आपण काय करतो, गाडीला वेग मिळते, मोशन मिळते म्हणून टॉपमध्ये कोणी न्यूट्रलमध्ये चालवण्याचा प्रयत्न करतो क्लच दाबून, परंतु ते चुकीची पद्धत आहे. त्यामुळे आपण प्रवाशांची सुरक्षितता, आपली सुरक्षितता, आपल्या कुटुंबाची सुरक्षितता या सर्व गोष्टी लक्षात ठेवून STची सेवा करावी व प्रवाशांना सुरक्षित गंतव्यस्थानी पोहोचावे.
प्रवासी बंधू भगिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कर्मचारी मित्रांनो, प्रवासी मित्रांनो, आज आपण इथं एक चालक दिन म्हणून साजरा करायचा आहे, त्याप्रित्यर्थ जमलेलो आहोत. चालक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा महत्त्वाचा कणा. चालक वाहन चालविताना आपल्याला ज्या दक्षता घ्यायच्या आहे आणि सोबतच रापो महामंडळाची जी बचत करायची आहे, त्या अनुषंगाने आज आपण इथे जमलेलो आहोत. सुरक्षित प्रवास हे आपल्या राज्य परिवहन महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे.
सुरक्षित प्रवास म्हणजे सुरक्षित स्थानी जे आपल्या बसेसमध्ये प्रवासी बसतात त्यांना सुरक्षित, त्यांचा प्रवास सुरक्षित करून त्यांच्या डेस्टिनेशनवर पोहोचवणे. आपल्या रापो महामंडळाला दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात आपण सुरक्षितता मोहीम तसेच इंधन बचत मासिक कार्यक्रम हे दोन्ही कार्यक्रम आपले सोबतच चालतात. हे दोन्ही कार्यक्रम जानेवारीत याबाबत जानेवारीत जनजागृती करण्यामागचा उद्देश की हे जे दोन्ही कार्यक्रम आहे, हे दोन्ही कार्यक्रम वर्षभर आपण त्या पद्धतीनेच कामगिरी करावी, त्याकरिता उजळणी म्हणून आपल्याला दरवर्षी रापो महामंडळ हे दोन्ही कार्यक्रम राबवतात. सर्वप्रथम सुरक्षित प्रवास, सुरक्षितता. आता आपल्याला विविध संस्थेमार्फत हुंडई शोरूम, टाटा मोटर्स, आपले बस फॉर अस फाउंडेशनचे मेंबर आणि वाहतूक खात्याचे वाहतूक पोलीस खात्याचे PI साहेब यांनी आपल्याला सुरक्षित प्रवासाची काय म्हणजे काय भूमिका आहे, काय मोलाची भूमिका आहे हे आपल्याला सांगितलेच आहे. सोबत इंधन बचत, आपले जे इंगळे साहेब आहे माजी आगार व्यवस्थापक, यांनी आपल्याला सांगितलं की एका चालकाने जसं 3 लिटर दररोज वाचवलं तर त्याचा PF आणि gratuity at the end of retirement, सेवानिवृत्तीच्या वेळी दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या म्हणजे बचतीच्या माध्यमातूनच आपल्याला साध्य करता येते.
सर्वांना जे चालक आहेत, वाहक आहेत, तिथं सर्वांना आपण बोलवलेलं आहे. तसेच आज चालक दिवससुद्धा आहे. आज तुम्हाला माहीत आहे की विज्ञान युग आहे. कोरोना काळापासून प्रत्येकानं फोर व्हीलर जास्त घेतलेले आहेत आणि काही विदाऊट ट्रेनमध्ये असतात, म्हणजे प्रशिक्षण घेतलेलं नसते. बरेच जणं आपण जे STचे चालक असतात, त्याच्यानंतर लक्झरी चालक असतात, यांच्यावर समजा एखादा खाजगी चालक असेल, आपण स्वतः चालक जर असेल तर आपल्यावर एका कुटुंबाची जबाबदारी असते. परंतु जे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था करतात यांच्यावर <clears throat> जर विचार केला तर जेवढे लोक त्या बसमध्ये बसलेले असतात, जेवढे लोक त्या वाहनामध्ये बसलेले असतात, तेवढ्या लोकांच्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर असते स्वतःच्या. त्याच्यामुळे आज जर समजा घरून तो एखादे कोणी गाडीमध्ये बसला असेल आणि तो सुखरूप जर परत जाऊन काम करून परत जर आपल्या घरी परत येत असेल, तर सर्वात जास्त जर महत्त्वाची कामगिरी जर कोण बजावलेली असेल किंवा जो विश्वास असेल, तर ते जे ST महामंडळाचे चालक असतात, जे सार्वजनिक व्यवस्थेतील जे चालक आहेत ते हे काम करत असतात. रस्ता आपण वारंवार घेतो, रस्ता सुरक्षा सप्ताह घेतो, वारंवार सूचनासुद्धा करतो, परंतु आपण खरंच मनापासून पाळतो का? मनापासून जे आहे आपण ते नियमाचं पालन करतो का? तर बरेचसे लोक पालन करत नाहीत. जिथं स्पीड, आता मी तर फास्ट आलो त्याच्यामुळे नाव तर नंतर घेईलच मी, पण त्याच्या आधी मी थोडं आपल्यासोबत हितगुज करेल. जनरल दोन्ही साईडला आपली चर्चा जेव्हा होते, हा मी हे वन साईड म्हणणार नाही, हे वन टू वे म्हणेल मी, की याच्यातूनच आपण तुमच्याकडून जे आता मला जवळ बरेचसे बस चालक मंडळी आहेत सर्व इथं, त्यांचा कंटिन्यू 24 तास असणारा प्रवास, असणारे रस्ते व लोक वाहन कसे चालवतात त्यांचे अनुभव, आता मला याला उशीर झाला, नाही तर त्यांचे पण अनुभव आपण फार तुम्ही पण सर्वांनी ऐकलेले असतील की त्याच्यामधूनच आपल्याला हे जे आहे बऱ्याचशा गोष्टी ज्या ज्या शिकण्यासारख्या आहेत की आपण खरंच वाहतूक व्यवस्था जी आहे, नियम आपण पाळतो का, हा महत्त्वाचा आहे. आता तुम्ही शहरामध्ये, मी तर कंटिन्यू सकाळ संध्याकाळ आम्ही पेट्रोलिंग करत राहतो, तर आपण पेट्रोलिंग करताना तुम्ही बघत असाल शहरामध्ये की लोक पार्किंगच्या ठिकाणी वाहन उभं करत नाहीत. आपण त्यांना जर मी पोलीस म्हणून जेव्हा एखाद्याला अटकतो किंवा साहेब एखाद्या वेळेस अटकतात, तर साहेब 2 मिनिटाचंच काम आहे, पण त्यांच्या 2 मिनिटामुळे कंप्लीट वाहतूक व्यवस्था ती खिळखिळीत झालेली असते, रस्ता ब्लॉक झालेला असते. आपण बिंदास चहा प्यायला जातो, मी कारंजा चौकाची गोष्ट करतो, तर ते सार्वजनिक रस्ता ते कंप्लीट पार्किंग झोन करून टाकतात. पार्किंगची जागा असते पण आपण पार्किंग करत नाही. जनरल आपण आपल्यामधले जे आहे प्रत्येकांना अधिकार दिलेले आहेत. आपण आपल्याला दुसऱ्याचे अधिकार काय आहेत ते त्यांना माहीत आहे, पण आपले कर्तव्य आणि जबाबदारी हे आपण जी भारतीय नागरिक म्हणून आपण पाळायला पाहिजे ते आपण पाळत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या पार्किंगवरून आजकाल बरेचसे आपण रील्स बघतो, रील्समध्ये अपघात कसे होतात, चुका कशा होतात ह्यासुद्धा आपल्याला बऱ्याचशा लोकांनी बघितलेल्या असतील, आपण दाखवल्या जातात. तर नक्कीच आपण त्या रील्सवरून काही घेतो का? नाही घेत. आता आपण इथून आलो तर पार्किंग बघा, तर प्रत्येक त्या संगम चौकातील आता ज्यात जिथं वाटेल तिथं आपण पार्किंग करतो आणि त्याच्यामुळेच अपघात होतात.
पाहिजे. आपल्या सुरक्षिततेच्या माध्यमातून जर आपण नियमांचे पालन केले तर नक्कीच या कार्यक्रमाला कुठेतरी आपण एक समर्पक अशी भावना देऊ शकू, हा त्यामागचा एक उद्देश आहे. मित्रांनो, दरवर्षी हा जो दरवर्षी म्हणजे नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर ST महामंडळातर्फे रस्ता सुरक्षा सप्ताह हा एक कार्यक्रम घेण्यात येतो. तसेच सोबतच एक इंधन बचत पंधरवडा म्हणून सुद्धा एक कार्यक्रम घेण्यात येतो. आणि रस्ता सुरक्षा सप्ताह हा केवळ एका दिवसापुरतं मर्यादित न राहता त्याची ती एका काही दिवसापुरती, आता हा जो दिवस आहे हा एका महिन्यापुरताचा कार्यक्रम आहे. पण रोड सेफ्टी हा आपल्यासाठी आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपण हा त्याची माहिती घेतली पाहिजे किंवा त्याची जनजागृती केली पाहिजे. तसेच वाहतुकीच्या नियमाचे पालन केले पाहिजे. यानिमित्त आपण हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करत असतो.
प्लॅस्टिक बंद.